नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती थोडी वेगळी रेसिपी आहे आणि टेस्टी पण आहे. तर जर आपल्याकडे घरामध्ये डाळ शिल्लक राहिली असेल, वरण आपण बनवतो तर ते शिल्लक राहिलं असेल तर परत ते कोणी खात नाही आणि ते तसंच वाया जातं. तर ते वाया जाऊ न देता त्याची एक नवीन रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय टेस्टी लागते ही रेसिपी. तर तुम्ही ही ब्रेकफास्टसाठी पण बनवू शकता. जर रात्री डाळ वगैरे उरली असेल तर तुम्ही ही रेसिपी ब्रेकफास्टसाठी पण बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात. तर आपण शिल्लक राहिलेल्या डाळीपासून आपण पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये डाळ उरली होती, तर साधारणतः एक दीड वाटी इतकी डाळ उरली होती, तर ती घेतली आहे. तर मी थोडी कणिक जास्त भिजवली असल्यामुळे पाणी वापरले, नाहीतर अगदी ब्रेकफास्टसाठी थोडेसेच पराठे बनवायचे असतील तर जेवढी शिल्लक राहिली त्यामध्ये जितकी बसेल इतकी कणिक ॲड केली तरी पण चालते. तर मला कणिक जास्त भिजवायची आहे, त्याच्यामुळे मी थोडं पाणी पण ॲड केलं आहे मळताना. तर आधी डाळ घेतली आहे, त्याच्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे थोडंसं. तर हिरवी मिरची थोडी कमी वापरतो आपण डाळीला आणि डाळ अगदी तिखट नसते, त्याच्यामुळे मी त्या त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं. त्याच्यानंतर किचन किंग मसाला आहे तर तो टाकलेला आहे. गरम मसाला ॲड केला तरी पण चालेल, आपल्या आवडीनुसार आपण मसाले वगैरे ॲड करू शकतो. आणि त्याच्यानंतर कलौंजी आहे साधारणतः एक चमचाभर, त्यानंतर एक दीड चमचा इतके पांढरे तीळ आहेत तर ते ॲड केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आणि अगदी शेवटी कोथिंबीर, तर डाळीसाठी तर कोथिंबीर ॲड केलेलीच असते, तरी पण आपण थोडी जास्त कोथिंबीर टाकली तर पराठ्यांना टेस्ट खूप छान येते. तर हे सकाळी ब्रेकफास्टसाठी आपण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतो. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि जितकी डाळ शिल्लक असेल त्या डाळीमध्ये आपण बनवू शकतो ती रेसिपी. तर अतिशय छान आणि डाळ उरली असेल तर त्याचा एक नवीन आपण पदार्थ बनवण्यासाठी उपयोग करू शकतो. तर ती डाळ वाया पण जाणार नाही आणि खाल्ली पण जाईल, संपून जाईल आणि लहान मुलांना पण फार आवडतात अशा पद्धतीचे नवीन नवीन वेगवेगळे रेसिपीज केले तर. तर त्याच्यानंतर त्यामध्ये एक तीन चार वाट्या इतकं गव्हाचं पीठ आहे तर ते ॲड केलेलं आहे आणि साधारणतः एक दोन चमचे इतकं डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. आणि आपल्याला ज्या पद्धतीने आपण पराठ्यासाठी किंवा चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. तर आधी मी डाळीमध्ये ते पूर्ण जे मिश्रण आहे तर ते छान एकत्र मिक्स करून घेते आणि नंतर आवश्यक असेल तितकंच पाणी ॲड करायचं आहे. तर आधी ते सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. अगदी चपातीसाठी आपण कणिक मळतो तशीच कन्सिस्टन्सी हवी आहे कणकेची.
तर खूप छान आणि टेस्टी लागतात हे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी वेगवेगळे काही साहित्य आणायची गरज नाही, जे घरामध्ये आपल्या अवेलेबल असेल तर ते साहित्यामध्ये आपण बनवू शकतो. आवडत असेल तर कसुरी मेथी आपण याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड केली तरी पण चालेल, किंवा ओवा असेल थोडासा तर तो टाकला तरी चालेल. बऱ्याच वेळा असे मसाला पराठा असेल तर मी ओवा पण ॲड करते, पण आज थोडं राहून गेलं ओवा टाकायचं, तर ओवा टाकला तरी पण छान लागतात हे पराठे. तर बघू शकता तुम्ही कणिक छान भिजवलेली आहे. आणि आता आपण चपातीला किंवा पराठे बनवण्यासाठी जेवढी कणिक घेतो तेवढा एक गोळा घेतला आणि त्याच्या आधी पिठामध्ये बुडून लाटून घेतला आणि त्यानंतर त्याला मध्ये तेल लावून त्याची घडी बनवून घेतली. अगदी सेम चपातीसारखीच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपण अगदी झटपट होते ही रेसिपी आणि आपल्याला टिफिनसाठी द्यायचं असेल तरी पण आपण टिफिनसाठी पण देऊ शकतो याच पद्धतीने पराठे. आणि हे जे पराठे आहेत तर ते मी तुपावर भाजले आहेत, तूप लावून भाजलेले आहेत. तेल तूप आपल्या आवडीनुसार आपण त्या पद्धतीने भाजून घेऊ शकतो. आणि हे जे पराठे आहेत तर ते लोणचं असेल किंवा टोमॅटो केचप असेल, त्याच्यानंतर खोबऱ्याची चटणी असेल किंवा अगदी भाजीसोबतही हे जे पराठे आहेत तर ते खूप छान लागतात. तर अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान असं आपण डाळ आहे तर त्याचा रियूज केला आहे, परत यूज केला त्याचा खूप छान पद्धतीने. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही पराठा आहे तर तो छान भाजून झालेला आहे आणि अगदी छान आणि सॉफ्ट असे पराठे आहेत. तर टिफिनसाठी पण छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. Thank you.